तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन vlog. हे बघा, आता आम्ही कुदळ घेतले. आता मी जांबी लावायला जाते. जांबी
काजू काजू लावा, जांभी लाव.
जांबी आणि काजू तेच, त्यात काय वेगळं झालं. फावडा घेतलाय आणि कुदळ घेतली. कुदळ हे बघा, कुदळ आता खांद्यावर घ्यायचं.
एवढ्या नाचायला तर पाऊस आला तर सगळे
पप्पा चाललेत पुढं पुढं. पप्पा पहिले एकदम पुढे सगळ्यांच्या गमेल घेऊन जात आहेत.
तिथे पाहिजे. त्या पंचायतीत शेंगुळाची झाडं होती दोन, ती लावायची होती तिकडे. शेंगूळ शेंगूळ तिथे आहेत बांधावर. हा काय कावटी काय
हे बघा काजू, वास कसला आला?
हो पाटी तुझ्या पाटी बा.
हा खत आहे,
हा मग हाताचा वास कसा आहे तुला माहितीये? अरे अरे असं घेऊ ना.
अंगात वास आहे.
मग तुझ्या हातात किती जड आहे माहितीये?
हातात पकड ना.
चल तू घे, चल घे आणू, चल.
स्वतः घेऊन बघ आधी आणि घेऊन बघ स्वतः, घेऊन बघ स्वतः.
दा दादा घे पहिले.
जड बघ किती येते.
ते आली कुठं?
एक किलो असेल फक्त.
हा मग एक पाटी
हाक मार एकदा.
चल चल, लय बोल वडली. हा
चल घे, तू घे.
भरून ठेवा दोन दोन. जड आहेत त्या, हलक्या नाही.
असू दे, धर धर तू
फुटणार नाही बस.
डोक्यावर काय ते घे.
काय डोक्यावर आहेत ना आता.
धर. चल आता काय नाही, प्लेन आहे ते, चालेल, काय नव्हतं.
छत्री दे बाबी.
हे घे छत्री.
हा हा पकड इथं याला.
छत्री अशी धरलेलं आहे काय? पाऊस आला तर अशी धरणार छत्री तुला काय? एका एका साईडने झाला बघ, भिजणार नाही एवढंच काय ते.
थांबा, वरती करा जरा.
काय
आधी बोटाला असं फसवून. आता काय आधी कशी छत्री?
तू धरू नको एका.
आले छता पकडायची. माझा व्हिडिओ नको काढू.
हा चला, आता मी जातो तिकडं आमच्या जागेवर, म्हणजे माळावर. ही शेंबडी माझ्यासोबत आहे. या शेंबडी सोबत असले ना मग काय कसं वाटतं
ए काय काय छत्र्या पकडतोय.
मित्रांनो. खरं सांगू खरं सांगू ही ना एकदम घाणेरडी. शी शी. हा, दहा दहा दिवस आंघोळ करत नाही मित्रांनो ही.
एवढे तुझ्या एवढी काय काय काय
दहा दहा दिवस आंघोळ करत नाही.
हा आणि तू इकडून नाही जायचं, तिकडून जायचं.
मी करतो रोज.
खाली जायचं. हे बघ छत्र्याचं काम दिलंय मला. दोन दोन छत्रे पकडायला लावताय.
इथं जायचं ना इथून.
अरे पण हे काय गेलेत लोक?
हे काय हे काय दिसत नाहीत. हे बघ,
हा हा चल. हे मला नांगरलेले.
चल नांगरलेले मळ.
ए पाय दुखल.
आई आई आई,
दुखलास ना
नांगरलेलं मळात ना कुठून नेतेस?
मधून.
हो डोकं लागलं. अरे इथं पाय दुखणार.
हाय ग मित्रांनो, कुठे गेले काय माहिती. आम्ही पाठी राहिलो. पाऊस पण इला इला पाऊस.
काय
हे बघा जादू, दोन दोन जादू. ए जादू,
हे हे तोड पहिलं, हे मला दोनदा लागलं पाहिजे.
काय लागलं दोनदा?
अरे याला काटा लागला हा बघ.
हे मध्ये नको आणून छत्री. मित्रांनो दाखवू का तुम्हाला
नाही, अजिबात नाही.
दुसरी छत्री कुठे?
मित्रांनो मित्रांनो
<laughs> सगळं रान कापतायत.
खूप
पप्पा हे कुठलं झाड आहे हो?
हे किंजलीचं झाड आहे.
कसलं?
किंजल किंजल हा
किंजल? <laughs> पहिल्यांदा ऐकतोय. म्हणजे काय असतं?
झाड असते, रानटी झाड आहे ते.
हे बघ एकदा खत टाकलंय.
ओ
हे काय ह्याला काय म्हणतात?
खत.
हा खत.
नक्की टाकतात ना. दुसरं पण टाकतात. ती नाही बोलली म्हणून म्हटलं.
मागरा आधी आधी मागरा
प्लास्टिक नको काढू.
ए मागं ए व्हिडिओ काढ इकडचा.
ठेवतो ते पण. प्लेट कुठे आहे बाय?
हाय गं.
खूप आला कापला नाही तर घाण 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 वास वेगळाच येतो कसा तरी.
ते बघ
बाकी छत्री धर.
छत्री
दे बंद करून.
छत्री पाऊस गेला आणि छत्री.
किती झालं?
ते पण ठेवते कडस.
मी आधी त्याच्याच
तू माझ्या पाठी काय आहे? दाखव का तुझं राज?
नाही ना, किती वाघ ना बघतोय माझा टक्कल.
पिशव्या तशाच राहून देत ना त्याच्या.
टक्कल बघतोय दीदी माझा.
नाही, पिशव्या काढायची असतात.
पिशव्या पिशव्या ठेवतात त्याच्या.
दीदी माझा टक्कल बघतोय.
नाही ते त्या काय निघून जातात त्या काय राहत नाही.
कसं निघते कसं राहणार?
व्हिडिओत नाही घाण वास येते.
वास कसं येतो बाय?
ही लाकडं अशी ठेवू ना उभी
मस्त येतो ना वास.
मस्त.
<laughs>
कधी,
बायला काय बोलायचं, सगळं आवडतं बायला. हे बघा
बायला काय नाही आवडत.
आणि इकडे लावून ठेवतो साईडला. हो असं
व्हिडिओ. शी,
परत एकदा वाढसा लागणार आहे, आता एवढंच करून होणार नाही,
टेस्ट करतेस अभि?
बाबीचा उठलाय ना, त्याला दे.
टेस्ट करते काय?
कंपाऊंड करायला लागेल.
मी करू का काम? त्याच्या घरात हाय तरी टाकत नाही.
बाबा हाताना पण वास आहे त्याचा.
खर खर काढून टाकू ना रे.
कुठला टाक हळूहळू खांदे.
हा
येडी
बारिश गे गया हो. मी काय बोलतो मला नाही कळत.
बारिश गे गया. हा
हम्म.
हे बाबी हे फेक
का
साईडला टाक तिकडे. नाही वास येत त्याची. ठीक आहे.
बाबा काढा हो.
ए दाब पाणी, मा- माती दाबा ती तिथं आतमध्ये पाणी नाही गेलं पाहिजे.
काटे तोडून दे.
आतमध्ये पाणी नाही गेलं पाहिजे.
एक काय नसतो.
शी, कसलं घाण फालतू वास येतोय.
त्यांना वाटा लागत नाही ते जा माने.
हे ब्लेड मी कापेन ते.
अगं मी कापू.
ओ बाबा,
काय तू कापू?
हे प्लास्टिक.
काय कुठलं प्लास्टिक काप.
ए हळू हात घेशील कापून.
वीस जांबीस नाही पुरला असं टाक दाप्या पडल्यास नंतर टाकता येईल.
पप्पा थोडं टाका पुरलं पाहिजे.
बाबी पाय दिलीस तिथं
पाय दिलीस मी नाही दिला, मला कोणी सांगितलंच नाही.
जांबीच्या बाजू बाजू दे जा जा असं दे जरा.
कशाला?
चल बापू पाय
चल आपण पाय मी देतो.
मी देतो पाय.
होय
मारलेले पाय बरोबर.
हे बघ इथं चिल पडला इथं दे.
हे लावतोच तिच्यावर रे.
वरती पकड. बाहेर मारायला तो तो तोड आता तोड घे आता घे. वरनं उचलायचं असतं बाय. असं ना बाहेर आलं तोडून टाक.
आमची एक जाम लागलेली आहे.
ये
<laughs> आज आमच्या एकोणीस जांबी लावायची.
हम्म ही हिला पकडून वीस.
एकोणवीस तिला पकडून वीस आहेत पण एक
हे बघा मित्रांनो, मस्ती करतायत सर्व. तर मी चाललो. ही वाट लय डेंजर आहे.
बाबी तिथं खोबरं आमचं राहत खाऊ नको ते. ये चल बाबी.
आई काटा भरला चपलीत माझ्या,
ये चल बाय.
चपलीत काटा भरला माझा.
ये चल बाय. करवंद खाते तिथं बाबी.
बाबी स्वर्डा भेटला मित्रांनो. हे ये पटकन. मग असे बघा किती जंगल होतं आणि आता साफ केल्याने सगळं छत्र्या ठेवले आहेत आम्ही. हे बघा लावले काजू, ही काजू काजू काजू. ही बाबी आमची शेमडी.
हा मला आधी नाही वाटलं मला मी तसं येतो तुमकडे.
नेटमुळे काही कापू शकतो.
ह्या काट्या बनवल्या तशा रोपांच्या बाजूला लावायला हो, नीट उभे राहण्यासाठी.
मस्त काढलंय.
हम्म या मळ्यांच्या बाजूला व्हाळ आहे बघा, तुम्हाला दाखवतो. मगाशी दाखव गेलेलो ना, हा मगाशी गेलेलो तेव्हा बघितले. शिव आमची बाय बॉडी बिल्डर बघा कामं करते.
तुला करायला
मी करतोय मागापासून, तूच पुढे पुढे करतेस.
मी नाही मी नाही बोलले, तू नाही करत.
पुढाकार घ्यायचा आपण आणि कशाला बोलायचं मग.
तुझ्या ना
<laughs> काठी पाहिजे,
काय तुला चेहरा येतो रे,
पाऊस आला माझी शपथ.
काठी टावले येते नंतर घ्या.
येडवानी बोलती.
बाबी केसाशी वरती कर ना,
चला
कर ना.
International cut.
आपण
<laughs> तसं काय वाटत नाही, तसंच वाटतंय, काय एवढं काय वाटत नाही.
दाखव आम्ही
हे बघा अशी काठी लावायला लागते. काठी बांधले, तिथं पण लावले. छत्री अशा काय ठेवले या. आता लास्टचा खड्डा,
पावसाने जरा घाण केली.
लास्टची काजू. पाऊस आलेला त्या जांभीला एकदम पाऊस आहे बघ तिकडे कसं आलं.
सगळं लागतं.
आमच्या दोन जांभ्या जांबींसाठी पावसाने घाण केला. आमच्या दोन जांबी बरोबर लागल्या असते. दोन जांबी लावायच्या शेवटाला पाऊस आला.
थोडं थोडं ठेव त्याला, ठेव थोडं
मस्त जादू दिसते दादा तू.
बरोबर फुल लागली. दोन मोठी कमी नाही पडला, भरपूर पडला.
मोठ मोठ होय तर काय तर बंगला वाशियारा काय ते समजा रे. हे नाही टाकलंस ते हिरिया
युरिया
जास्त पडलं तर काय होतं?
काय होत नाही त्याला, परत टाकायचं नाही.
आता काढ जातो चित्रे.
परत मुद्दा टाकायचं आहे
सॉरी आता डोळ्यात
हाय ग.
भर घालताना टाकायचं आणायला लागेल ना परत.
मच्छर टी शर्ट मध्ये घुसून घुसून चावतायत.
ते राहिले तर ठीक आहे, तर आलो.
खत किती रुपयाला भेटलं तुला?
ह्याला हाही लावताना पाऊस जोरात पडत होता. हा बघा कसं आलं पाणी.
तात्याला तीनशे रुपये दे रे मग.
वास आला, वास आला.
हा वास आला त्या खताचा वास घाणेरडा येतोय.
तुझ्याकडे पण पैसे पाहिजे.
गणपतीत भर टाकायला लागेल ना
खत घाण.
कसली भर
गणपती देतील ना लोक सगळं.
वरती परत बघ तशी ती बघ
या असं
मी येईन काय मला माहिती नाही आता सुट्टी भेटेल काय मला.
ती बघ
अशी अशी भर घालायची.
या ह्याने लावले तसं.
तशी वरती भर करून तशी हे करायला लागणार.
हे ब्लेड दे तात्याला, ब्लेड देते माझी कुठं होतं.
आम्ही पाणी गेलं
चालेल ना?
जाय ना पाहिजे मरत ते सगळं साईडला सगळं पाणी झालं ते झालं बघू चल एक आता जांबीचं काय
पाणी गेलं ना सगळं आतमध्ये.
एवढी मेहनत केली आम्ही.
एकटीसाठीच पाणी भेटलं.
मूळ कुसतं ना मग पाणी असलं.
चालेल, हे बोराण झालं.
नाही झालं, पाणी गेलं तिथे.
परपरीत झालं पुरं परपरीत.
तर प्रॉब्लेम होणार एकदम. रे साईड असं वर करून घे, म्हणजे खाली आत मुदत पाणी जाणार नाही, माती जाणार नाही. म्हणू काय जरा असं
काठी आहे काय? तू मोठी आहे,
ती नाही घ्यायची.
ही घेऊया ना.
मी पहिला असं खोल मध्ये गेलंय दोन फेरे मामाजवळ
जांबी लावायच्या होत्या, जांबी लावायच्या तर किती वर्षांनी
आवडायचं.
लहान.
आज
ही काठी आहे.
किती वर्षांनी आमचा मूर्त होता जांबी लावायचा, पण आज तो आमचा योग आलेला
हा
या वर्षी तो आमचा योग आला.
आहे आणि यावर्षी योग आला आणि या या वर्षात आम्ही जांबी लावल्या.
हा
आता पुढे बघू आम्हाला काय तिचं म्हणजे भेटते
फळ.
फळ भेटतंय.
फळ कसं भेटतंय ते आम्हाला बघायचं. आम्ही सगळ्यांनी मेहनत करून आम्ही आज याला हे रोप काजूचं रोपं लावायचं आम्ही काम केलेलं आहे.
हम्म.
बघूया काय आपल्याला त्याच्यात यश मिळतं ते.
ही आणि हिला पाऊस पडला जोरात.
हम्म.
त्याच्यात बघा कसं आलंय.
दोन झाडांना पाऊस भेटले आहे ना. कोयती आहे ना, कोयता घे, बोरस दे दे तात्याला.
छी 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 छी. ही बघा, ही काठी नाही लागणार.
ना ना
ती उगून येणार परत त्याच्यावर दुसरं झाड तयार होणार.
हम्म.
चला आता आंघोळ करूया मस्त गरम पाण्याची.
आणि तुली जवळ बसते बघायला.
ये
जरा थंडी लागते बाबा.
आता आंघोळ बिंघोळ करायच्या पुरं माकलोय माती बितीने. हे का ही बाय बघा आमची कशी भिजले.
आमच्या आजोबा नंतर आम्ही पहिल्यांदा इथे काहीतरी लावलंय.
हम्म.
हम्म. तुला काय बोलायचंय?
मला काय बोलायचं नाही.
तुला फक्त असं चुप राहायचं आणि असं कॅमेरा चालू केला पाहिजे.
मला
पान कसा खांताय
काय देऊ?
बाण तरी मारायची अशी.
इथं पण टाकायचं ना खत?
आणि खत टाक दोन पिशवीतलं टाक, ते नको टाकू.
असं का पाणी.
कुठलं तुम्ही ह्या पिशवीतलं?
ते नाही
हे
तूच आता टाक ना हाताला.
बांधताय नाही.
आधी आता खत कसं टाकलं.
पप्पा टाकतील.
हा ना हाती कसं ते तात्याला
अरे जरासं मुठभर टाकायचं आहे.
एक एक मूठ टाकायचं गोल गोल फिरवून.
थांब, तात्या टाकू दे.
हाय टाका, जरासं बघलंय
आहे ना
टाका.
तरी टाक आधी आणि मग साईडने करून माती उघडूया.
पहिलं चरीत टाका, नंतर माती.
हा फणस बाबा माझं जगू देत. मुंबईवरनं गाडीतून आम्ही फोर व्हीलर गाडी करून आम्ही या फणसाला आणलेला होता शिमग्यामध्ये आणि गेल्या वर्षी लावला होता.
शिमग्याला थोडा जगलाय.
गेल्या वर्षीपासून या वर्षापर्यंत आतापर्यंत एक झाड जगलं. चार आम्ही झाडं लावली होती.
हम्म इथे लावलेली.
एक तिकडे लावलं होतं, इथे एक लावलं होतं, एक इथे लावलं होतं, इथे एक लावलं होतं आणि तिथे एक लावलं होतं.
हा इथे लावलेला.
चारापैकी आपल्याकडं एक झाड आपलं जगलेलं आहे.
हम्म
त्याला आता आम्ही खत पाणी घालतोय. बघूया यावर्षी किती मोठं होत आहे ते.
त्या झाडाला काहीतरी लपडात वाटतं, जगून द्या पाहिजे.
दोन्ही पण झाडं जगू देत आपले चांगले होते. लास्टला त्यांना दोघांनाच पाणी भेटलं जास्त.
पाणी भेटलेलं चांगलं का वाईट?
वाईट खाली मुदात त्याला पाणी नाही भेटलं पाहिजे.
चांगलं नाही, मुदत जात ना, मग ते कुसणार आता मुदत, त्यामुळे ते पाणी नंतर गेलं चालतं. आता खणताना नाही झालं पाहिजे.
ठीक आहे. आता मी खोल घातलेलं बघा मित्रांनो.
ते बोरसं घे तुझ्या खा काढीत टाकून घे.
आम्हाला पण युट्यूब युट्यूब बघून बघूनच
बघा कॉल मध्ये कसा बाबू दिसतोय.
जादू
आम्ही शिकलो, समजलं
मी एकच छत्री घेते.
माझी दे छत्री का
काय बाय?
तुमची छत्री कोणती? ओय
ती माझी दे,
युट्यूब बघून बघूनच आम्ही शिकलो
धरा,
माझी ती माझी आहे, ही आधीची आहे.
कसं काय करायचं, कसं लावायचं.
ही खोल घडी मार बाय,
ती काढ मी मारते.
काढ तू.
तात्याकडे दे, तात्या डोक्यावर घे,
काय
पाऊस आहे ते.
च्या खोल घे.
कुठली घ्या हातात ना, धुवून घ्यायला लागतील त्या. जमेल न्याला नाही सगळी खराब झाल्या धुवाय.
बायच्या बायच्या डोक्यावर छत्री होती ती कुठे आहे?
गमेल नाही नाही.
माझी मम्मी घेऊन गेली.
ही छत्री घ्यायला लागेल थांब.
जमेल नेली.
आता मोबाईल ठेवतो. ते व्हिडिओ इथेच संपवतो मित्रांनो. सगळ्यांनी टाटा करा.
Bye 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 bye
Bye bye.
Bye bye <laughs> Bye.
tata. Tatya आमचा दमला आहे बोल.
टाटा.
हा.
Bye bye कर.
तात्या आमचा सगळ्या जामी लावून दमलेला आहे. आता आता आम्ही सर्व घरी जातोय.
<laughs>